घोड्याचा हात भारी आहे, लेकराचा हात भारी आहे, स्त्री हट बाय हट लेकराचा हट असे काही म्हणतात. पण मला असं वाटतंय स्त्री हट फक्त भारी आहे, लेकराचा हात भारी नाही, घोड्याचा हात भारी नाही. आपण जर बाजाराला जायला लागलो, लेकरू मागं लागलं, त्याला बिस्किट कापू लागला कसं घरी. घोड्याचा हट आहे, घोड्याला जर थोड्या वेळ विश्रांती दिली तर चेनाचा दाणा दिला तर घोडा चालायला लागला. पण बाईचा हात कसा आहे, त्या माणसाला शरणा गेल्यासारखं माणसाला बोलावं लागतो. मी तर नाही कोणताही शाहीर. म्हणून काय म्हणतो, घरी जातो आणि बायकोला आवाज देतो, राहुलिया घरा घर दिसेना मला, राहुलिया घरा घर दिसेना मला, दाखवा दाखवा घर माझे, दाखवा दाखवा घर माझे मला. राहुलिया घरा घर दिसेना मला, राहुलिया घरा घर दिसेना मला, दाखवा दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा घर माझे. आला मासाचा पुतळा हा कोणी बनविला, आला मासाचा पुतळा कोणी बनविला, त्याला आकार ओकार कोणा दिला, त्याला आकार ओकार कोणा दिला. आमच्या काकाच्या 20 त्याला आकार ओकार कोण दिला, राहुलिया घरा दिसेना मला राहिली घरा, घर दिसेना मला, दाखवा दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा घर. वा वा, घरी आलो. आता आवाज देतो बा, काय म्हणते काय नाही, 2 दिवस झाले बोलून नाही राहिलो. राधा नारी माझ्या राधा नारी हो, राधा नारी माझ्या सख्या सुंदरी जीवाच्या जीवलंग राधा, राधा राधा म्हटलं राधा नारी हो. घरी नाही वाटते. अरे वा, घरी नाही मला वाटतं काही घराच्या मागं बसली आहे का नाराजीत आहे. राधा नारी गो, राधा नारी माझे लाटे राधा नारी, राधा ओ राधा, राधा नारी सखे सुंदरी जीवाचे जीवलांग म्हटलं. ओ राधा,
चाल बाई, 4-5 दिवस झाले घरचा माणूस नाही बोलून राहिला. मोठ्या रागामध्ये आहे ग. काय करू काही समजून नाही राहिलं बाई. आंघोळ वगैरे झाली, घरची देवपूजा करते, त्याच्या बाजूने त्यांचा आवाज आवाज येते होत किंवा नाही म्हणून दरवाजाकडे नंतर जाऊन बघते, पहिले देवपूजा करते. उठा उठा सूर्य नारायणा, उठा उठा सूर्य नारायणा.
उठा उठा हो सूर्यनारायणा, उठा उठा हो सूर्यनारायणा.
उठा उठा हो सूर्यनारायणा, उठा उठा हो सूर्यनारायणा. उठा उठा हो, उठा उठा हो सूर्यनारायणा, हे उठा उठा हो सूर्यनारायणा. वा, मी आवाज दिला. कारभारने माझे लाडाचे नारी ही नारी हो, पण बायको किती हुशार. मी जरी रागात होतो, काही माझं चुकलं असेल, काही तुझंही चुकलं असेल कारभारने, पण मी जास्त आवाज दिला तर तो पहिले देवाची पूजा केली, सूर्यनारायणाला आराधना केली आणि मला पती हा परमेश्वर म्हणून माझा स्वीकार केला. तू माझी देवदासी, मी तुझा देवराया, समजली? देव म्हणून माझा स्वीकार केला. म्हणून असा जर आपल्या तुम्हाला पतीला पती हा परमेश्वर म्हणून जर स्वीकार करशील आणि करत राहशील तर आपला संसार उदंड होईल, चांगला राहील, मार्ग भेटेल. म्हणून काय म्हणतो मी, देवराया आवा तो देवदासी, मी देवराया तो देवदासी, भाव तुझा ठेव माझा, भाव तुझा ठेव माझा, माझ्या पायापाशी, माझ्या पायापाशी. मी देवराया तो देवदास, तुझा ठेव माझा, भाव तुझा ठेव माझा, माझ्या पायापाशी.
माझ्या पायापाशी. आता आवाज डबल देवा नाही का? कार फारले माझे लाडाचे लाडके नारी, कार भारली राधा नारी म्हटलं लाडाचे लाडके राधा.
कारभारी प्राणनाथा राया माय माझ्या गळ्यातले राया मोती माय. कारभारी काय म्हणतात?
वारे वा, मी आवाज दिला कार भारले राधा नारी, कार भारली माझ्या अंगणात राया, माझ्या गळ्यात रे मोती, आणि राय सती बाप्पा नदीचा पती नाही.
खरे बाई
वारे वा, कारभारणी आपला जातीचे कोण म्हटलं माझे राधा नारी हो.
काय म्हणतात? तुम्हाला माहित नाही आपण जातीचे कोण आहोत म्हणून? आम्ही जातीचे डुकरा.
तुले कोणता डॉक्टर सांगणार? आपण जातीचे जर डुकरं राहिलो असतो
मी
शाहीर शस्त्रात उतरली.
काय ना
ठीक आहे, डुकर डुकर कुठे राहत असते?
कुठं राहते गावामध्ये?
काय म्हणून सुरत बाबू आपले कधी कधी विचार करून बोललो पाहिजे.
नाही म्हणजे गावामध्ये राहते असं.
समजली? आपण जातीचे कोण आहे म्हटलं तुला तू डुकर, मग काय कोणतरी काय दिवसभर
मग काय? अहो एवढे दोन लेकराचे बाप झाले तुम्हाला
कधी कधी समजून घेतलं पाहिजे. बह्याळे वेल्ले भूत बोलायला
असं.
आपण जातीचे कोण म्हणा म्हटलं माझे राधा नारी.
आपण जातीचे राया मानव म्हणाव, स्त्री आणि पुरुष आहोत आपण.
आता बोलली आपण जातीचे म्हटलं ना राधा नारी, मानव धर्माचे मानव.
काय ना
खरी गोष्ट, जगामध्ये दोन जात आहे, स्त्री जातीचे आणि पुरुष जातीचा.
मग जातीचे
तू बाई मी माणूस. आता खरं बोलली, पण गोष्ट काय सांगू काय नाही तर मग कधी गरम होत गरम नाही झाली पाहिजे.
कोणते बाई सांगा ना. आवाज सांगा की.
हा कार फारले माथ भरलं घरी दोन
हा
आणि बाजारले जात म्हटलं केव्हा घेऊन. कार भारले माथ भरले घरी दोन आणि बाजारले जात म्हटलं तू केव्हा घेऊन.
बराबर आहे. दयाचं माठ पडलं दिसते तुम्हाला. पण राधा कशी काय आहे?
कशी तब्येत आहे हे नाही विचारत. नेहमी नेहमी तुम्ही बाहेर असता, घरातली काम मी सर्व करत असते, पण असं नाही म्हणे राधा तुझं कोठी दुखते व कोठी सुखते व. अरे बाईशी काम घ्यायचं असलं माणसं कसे चिपळावर कसे चोपडावर काम.
तू काय बोलून राहिली? मी तुला विचारलं, मात भरले घरी दोरा आणि तू बाजारले जात केव्हा घेऊन म्हणजे दुखतं ना कुचुकत म्हणजे तुला काय दुखून राहिलं?
मग काय बाई राया ना कामा माझी तब्येत बरी नाही वाटत राया ना कामा.
तब्येत बरी नाही तर दवाखान्यात जाणं, या गावचा दवाखाना आहे ना,
म्हणून मी काय म्हणते एकटा का
काय म्हणतो?
हा अहो द्या दाबून द्या दाबून द्या दाबून दुखते कंबर पाड. अहो द्या दाबून द्या दाबून द्या दाबून दुखते कंबर पाड. अव रात्रीचा झटका लागून लागून माझ्या लागून लागून माझ्या. दाबून द्या दाबून द्या दाबून दुखते कंबर पाट. अव द्या दाबून द्या दाबून द्या दाबून दुखते कंबर पाट. झटका लागून लागून माझ्या झटका लागून लागून माझ्या.